काय देवराम शेठ मनात काय पुन्हा वेगळ्या पुन्हा मागे फिरायचं काय?
वाणी साहेब इथं खरं तर आता आम्ही कामानिमित्तानं आलेलो आहोत. हो शेवटी बावकी आहे. शेवटी कसं होतं, अं, संजू शेठ एक अं, त्यांचे वडील आणि बेनके साहेब हे माझे राजकीय गुरु आहेत. बेनके साहेब आणि शिवाजीराव काळे यांनी मला खरं तर राजकारणामध्ये दिशा दिलेली आहे. त्याच्यामुळे आता ते अं, आमदार आहेत हे अं,
तुम्ही परवा असं म्हणाले बाबा मी तिकडे जाऊन पश्चाताप होतोय, मला पुन्हा राष्ट्रवादीतच यायचंय, काय वस्तुस्थिती काय?
त्यांच्यावर मी बोलणार नाही वाणी साहेब आता, पण शेवटी कसं होतं, मला जो त्रास होतो म्हणून मी कधी कधी वैतागून बोलतोय. मला जो आता अं, खरं तर आमचं
मग आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते तेव्हा खुशी खुशी का आता धनुष्यबाणाकडे गेले पुन्हा ती खुशी खुशी?
त्याच्यावर मी बोललो योग्य वेळी वाणी साहेब आता, पण थोडासा त्रास होतो. कसं होतं काही गोष्टी
म्हणजे शिवसेनेत त्रास होतोय.
आता मला झालं ना, निमगिरी आदिवासीला आमच्याच अं, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी खूप त्रास दिला मला. तर त्याचं काय ना, मी अं, बारा झिरो बारा माझी आणली मी, असं काय अडचण नाही.
म्हणजे शिवसेनेत गेले
कालला पण आमची निमगिरी आपल्या हिरडा कारखान्याचे तज्ज्ञ संचालक करण्याची तिथं मिटिंग होती सगळे हिरडा कारखान्याची.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते तेव्हा भाऊचा त्रास, आता तिकडे गेले दत्ता गवारीचा त्रास,
हो साहजिक आहे, ते आता सगळ्यांना दिसतंय.
मग पुन्हा अजितदादांकडे यायचं
त्याच्यावर नाही बोलणार मी आता त्याच्यावर.
काय मनात काही चाललंय का काही?
वाणी साहेब कसं होतं, मी नेहमी खुशी खुशी असतो, मी कधी नाराज नसतो. त्याच्यामुळे मला या निमगिरी आदिवासीला खूप त्रास झाला की मला विरोधकांनी त्रास दिला असताना मला काय नसं वाटलं.
मग
विरोधकांनी त्रास द्यावा, विरोधक विरोधक असतात शेवटी, परंतु आपल्याच पक्षाच्या माणसाने अं, निमगिरीला ठाम मानणे, आंदोलनाला ठाम मानणे आणि वाईट साईड बोलणे, युट्यूबला बुवा खालच्या पातळीवर बोलणे, आज माझी मुलं त्यांच्या आवडले आहेत, असं हे इतक्या खालच्या सरला बोलू नको असं माझं नेहमी म्हणणं असतं. आणि त्यामध्ये थोडासा मला वाणी साहेब अं, त्रास झालेला आहे.
आता अतुल शेठ पाच वर्ष आमदार होते, त्यांचं कामकाज कसं होतं?
नाही, अतुल शेठचं काम का एक नंबर होतं ना, काम कशाला कोण नाव ठेवेल. मी मी नेहमीच आहे अतुल शेठ अख्खे सोन्याचे, फक्त कान पितळ्याचे
पण त्यांनी आता कान पण सोन्याचे केलेत.
करतील ना साहेब. शेवटी साहेबांनी थोडासा हळूहळू माणूस हे होतं. शेवटी अतुल शेठला मी दोष देत नाही, अतुल शेठला काही दोष नाही, शेवटी त्यांना तालुका सांभाळायचे, चूक भूल देणे घेणे. परंतु अतुल शेठ याच्यामध्ये मी अतुल शेठबद्दल बोलू शकत नाही, काम त्यांनी भरपूर केले
मग आता अतुल मग अतुल शेठला पुन्हा सपोर्ट राहील?
आहेत. आता भेटलोय ना आम्ही इथं वाणी साहेब. शेवटी अतुल शेठ आणि आम्ही आमचं काय नाही, शेवटी राजकारणामध्ये वर शिंदे साहेब, अजित दादा, फडणवीस साहेब तिन्ही वर जे नेते एकत्र आहेत, तर तिन्ही पक्ष एकत्र आहेत. त्यामुळे आपण खालच्या लेवलला उगाच काहीतरी बोलता अर्थ नाही. परंतु मला जे तुम्ही आता मागाशी एक शब्द विचारला का बाबा तुम्हाला इकडं राष्ट्रवादीत होता भाऊचा त्रास, इकडे गेलो तर दत्ताचा त्रास, हे त्रास नाही बाबा पक्षामधल्या माणसाने, विरोधकांनी त्रास करावा तर पक्षातल्या माणसांनी एखाद्या पक्षातल्या माणसाबद्दल किती बोलावं, किती वाईट बोलावं, किती टीका करावं, त्याला मर्यादा असली पाहिजे.
मग पुन्हा राष्ट्रवादी?
नाही, त्याच्यावर साहेब मी आता बोलत नाही राजकारण वाणी साहेब.
पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्ही जे जे प्रसन्न होते आता शिवसेनेमध्ये नाराज दिसता.
नाही मी कोणा नाही ना, मी त्याच्यावर बोलत नाही वाणी साहेब, मी बोलत योग्य वेळी बोलेल मी.
म्हणजे नाही म्हणत नाही ना ते.
मी नाही आल्यावर
आणि मगाशी काय म्हटले, दादांवर अतुल शेठ प्रचंड प्रेम, दादांवर तर ते दादा म्हणते तर कमी काही त्याच्यापुढे नाही.
ते काळे साहेब म्हणतात ते खरं आहे.
नाही, दादांचं प्रेम आहे, दादांनी मला अध्यक्ष केलं असं तरी
ते काय म्हणतील ते,
आणि बेनके साहेबांनी
बेनके साहेबांनी आग्रह धरला ना, असं नाही ना.
हो त्यांनी मग बेनके साहेबांनी आग्रह धरला म्हणून बरोबर आहे.
शेवटी जे आहे ते सत्य स्वीकारलं पाहिजे ना. शेवटी बेनके साहेबांमुळे मी आज इथे एवढं मोठं आहे ना.
दादांच्या पुढे नाही, त्यांचं म्हणणं काय आहे,
शेवटी बेनके साहेबांमुळे आणि अजितदादामुळे मी एवढं मोठं झालोय ना, ते नाकारू शकत नाही. ते राजकारण लावतं नाही बघू ना आता हे बघ, याच्यावर मी आता भाषा वाणी साहेब करू शकत नाही,
पुन्हा माघारी फिरण्याचे डोळे लागले.
पण नाही म्हणत नाहीत.
पण माझं नाही नाही असं काही नाही.
ते काळे साहेबांच्या मध्यस्थीनं पुन्हा हातात घड्याळ.
नाही, काळे साहेब आहे तिथे. काळे साहेबांनी आल्या आल्या अभिनंदन केलं, म्हणजे बारा पैकी बारा आणल्याबद्दल अभिनंदन.
आहेत आहेत नाही ते बघू ते. हो येस ते आणि
काळे साहेबाला माहिती आहे काही बारा मध्ये त्यांच्या हक्काची.
आहे आहे. आणि त्यांचं तज्ञ हिरडा कारखान्यावर तज्ञ संचालक झाले, त्याबद्दल तुमचं अतुल शेठ आमच्यातर्फे राष्ट्रवादीतर्फे अभिनंदन मनापासून. अतुल शेठ अभिनंदन.
हो, अभिनंदन.
कालच झाले तज्ञ, कालच तज्ञ म्हणून झाले.
कालच तज्ञ म्हणून आमची त्या ठिकाणी निवड झाली.
येस.
पण तज्ञांना काही अधिकार नसतात हे पण आहे बरं का.
नाही नाही, पण ते मार्गदर्शन आम्ही सांगणार तेच होणार. पूर्ण सोळा पैकी बारा बॉडी माझी आहे, मी सांगेल ती बॉडी चालते, तसं काही नाही.
नाही नाही परंतु
म्हणजे बाराशे बारा तुमचे.
ही आताची निमगिरी आदिवासी आली बारा पैकी बारा, म्हणजे बारा झिरो बारा.
अच्छा अच्छा.
आणि हिरडामध्ये ते सोळा पैकी बारा यांची.
आणि मी मी एकटाच होतो, माझ्या मागे कुठल्याही प्रकारचं सगळ्या पक्षातले कार्यकर्ते एकत्र फिरत होते, तिथं वेगळ्या वेगळ्या सांगत होते. आता काही वेळात आहे मी संजू शेट्टी सांगितलं, मी कोणाला माझा फोटो टाकायला सांगितला नव्हता, माझा फोटो तुम्हाला माहिती आहे का?
हो नाही नाही तेव्हा शब्द आला.
तर तुम्ही मगाशी तुम्ही मगाशी असं म्हणाले की अतुल बेनकेंवर प्रेम होतं आहे आणि ते कायम राहील, ते खरं आहे का?
नाही आहे ना. बघा, अतुल शेठ तर माझा वैर नाहीये, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का बाबा माझं दुखणं काय आहे ते सगळ्या जगाला माहिती आहे. ते दुखणं सांगायची गरज नाही आणि कोणतं नाव घ्यायची गरज नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.